आणि आता युरियाची गोणी घेतली आम्ही <laughs> शेलगावपासून. चांगले झाले हो माल, पाऊस चांगला झाला इकडं.
मालाला पाणीच पाहिजे टायमावर.
मग काय वाटतं तूर आहे.
पाणी पडना वावर.
मागतं कसे बसले इथं मस्त लिंबाचा सुद्धा पाला खाते ते, कवळं कवळं कवळं. तेव्हा <laughs> पाहायला लागले तेव्हा इकडं काय करायला लागले नेमकं बाया म्हणून. नमस्कार, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आली मी शेतात, <laughs> पण पाऊस खूप झालेला आहे, काही काम तर नाही करता येणार, पण एक वावरात काही ना काही असलं ना की पाहावंसं वाटतं. चला आता वरती गेल्यावर दाखवते तुम्हाला. आता इथून जावं तर पाणीतले पाणी आहे ना, इथून चालले. सोयाबीन ही सोयाबीन पण कशी झाली, इथं तर काहीच नाही उगेल, इतकी जागा पण नुसती सहान जागा पडलेली आहे. पण ह्या मारवाड्याला एवढी काही गरज नाही आहे, पैशावाला आहे तो <laughs> त्याच्यामुळे तो एवढं काही लक्ष देत नाही. हे सरकी छान आहे ना, चालायला तरी पाय असे व्हायला लागले. लाकूड गेलं पडून. हे बाय किरण, मोबाईलचा आवाज कमी करावा जरासा. हे बघ, याचा वापर आहे ना विहिरीतला गाळ काढायला केला जातो. लय गाळ झालेला आहे ह्या विहिरीमध्ये. आम्ही लहान होतो ना, असं ग्लासनी पाणी घेता यायचं ह्या विहिरीतलं, ग्लासनी. तर दिवसेंदिवस पावसाळा कमी होत चाललाय. तुम्हाला दिसत असेल पण उन्हाळी मलाच दिसायला नाही आता पाणी. गाळ काढायचा आहे काय ते ह्या विहिरीतला?
काढा मी तो काय तितका निघला.
काढला का? हा, ते तिथं उमराजवळ निघला.
मग ते तेवढं निघलं काय मग काढत मग लिरवाचाना.
बकरी चारून आणावं लागेल.
मस्त मिरच्याची रोप लय लहान लहान आहे, मी टाकल्या नाही
हम्म. नाही तर तुला नाही मग.
हेच, पण ते टिकन का लय लहान दिसायला लागलं,
पन्न्यात उपटून नाही नाही शिलगत ते आता.
लय जादा आणि चार पाचच नेते मी.
नाही नाही पन्न्यात उपटून नाही तेव्हा जायचं दोन वाजता जात लावून दे.
माती लाव माती लावून नेन लागन जरसक.
वापर नसता ना त्याला पाणी टाकायचं लावल्यावर.
हे इथं मस्त झालं हे, छोटे छोटे
पाणी टाकलं की शिलगून जातं मिरच्या.
शिलक त्या
लावलं की पाणी टाकायचं लसणाचं आणायचं शिलगून जातं. अजून नाही आणलं.
जामाचं झाड आहे छोटंसं मस्त हाय. झोपेली ती म्हणून तिला आधी पनगार टाकलं. तुम्ही बोलल्या आलं मला आवाज, पण मी आणलं हे कशाचं झाड हे छान दिसते याला फुलं.
कशाचे कोणतं पांढरे फुलं येत असते बाय.
हा का? आणि हे तर काय कोण बाई, हे एक लावलं तर लय पसरतंय, मग आपल्याकडे बी होतंय डब्यात.
हा दिसत दिसत सगळं काढत एकच काय.
पोथीची पानं <laughs> मस्त दिसायले ना. जाताना घेते पाच सहा मी. ये गेले तिकडं बांधकाम बांधकाम पावसामुळं स्थगिती आलेली दिसती बांधकामाला, हाय की नाही हो? बांध पाय कसं भरलाय काकूचा, <laughs> बटबट भरलाय. आमचं असं थोडं जरी गवत आलेलं की आमच्या सासूबाई फोन करत्या, लई बांध भरले म्हणते. हे पाय गवत, ये पा गवतच गवत. <laughs> हे पा कढीपत्त्याचं झाड मस्त, इथून कढीपत्ता घेतला मी. घरावर पाय ना नाव पण आहे <laughs> सदाशिव जगन्नाथ शिंगारे. जुन्या आम्ही लहान होतो तेव्हा हेच घर खूप मोठे वाटत होते. तिकडं आप्पाच्या पण याच्यावर नाव आहे गणेश <laughs> सोबीनाथ शिंगारे. इकडे पण टाकला असन, पण तिथं गोण्या लावलेल्या आहे. काकूनी पूर्ण मुख केलेलं आहे. तर इथं तर नाही लक्षात देणार तुम्हाला. इथं पा हे बघा लागले त्याला फुलं पण धरायला लागले. हे बघा छान आहे, बराचसा लावला. तिकडं काय लावले काय माहिती, भरपूर असा लगाय, भरपूर असा लगाय. ते कोंबड्याचे फुलं नसते का, हादग्याचे फुलं, <laughs> त्याचे रोप भेटले मला, ते घेतलं. हे घेणार होते पण हे जरा खूप मोठं दिसायलं. हे घेणार होते पण हे खूप मोठं दिसायलं ना, म्हणून ते नाही घेतलं, हेच घेतलं छोटे छोटे. आमच्या गणुब्रोचं बांधकाम इथपर्यंत आलं. पाऊस यायला लागला भरपूर. आणि ते आशाभाऊचं पलीकडलं इकडं दाखवत तुम्हाला. काकून मिरच्या लावल्या वाटतं. ही इथं कुंजीर भाजी खूप सारे हातग्याच्या फुलाचे. <laughs> मला वाटलं मी खूप छोटं घेतलं, छान मोठं आहे. जाऊ दे आता, हेच ठीक आहे. मिरच्याची रोप लावली आहे काकूनी. मिरच्या दिसल्या, छान आहे ना. काकूला चांगला इंटरेस्ट आहे मिरच्या बिरच्या भाजीपाला. हे बा सोयाबीन आहे, छान झाली आहे सोयाबीन पण. ही मोठ्या काकूची आहे. <laughs> नाही व्हिडिओ. वाव किती भारी आहे ना. माती लई येते पण त्याला नाही का.
वल्ल्यान झालं तर खळखळ नाही का?
अद्रक धुवायला टाकली मस्त है ना, भारी. दाखव ते दोडका असं हे करा, हातात धरा, घेऊन चला ते आता नाही याच्या नंतर नाही चांगलं लागत ते, घेऊन चला आपल्याला भाजीला. काकड्या लागत्यात बरं, पण जागीच येऊन चालल्यात. तेव्हा तिथे एक मस्त भाजी पुरते दोडके झालेत आम्हाला. एक कंद कोथीच्या पानाचे लावर तिथं कोपऱ्यात तुमच्या हाताने शिलगण चांगले एकाच ठिकाणी द्या लोन सध्याचे. ते आपल्या शेतात नाही का ते नाणी जवळ दगड, तिथं लावीन मी, पण सध्या आणले मी आपल्या वावरात घेऊन जाईन ते मी. आणि शेंग तर बी धरायला लागली, शेंग निब्बर व्हायला लागली. आणि चक्की पण लागलेली एक. हे बघ. लागत्या भरपूर मुंग्या खाऊन काहीच ठेवत नाही. टिकटिक काय काय माहिती, गोमित्र शिड शिंपडलं होतं मी त्याच्यावर. ह्या इथे एक हे लागलेली. हे आणि एक खराब करून टाकली मुंग्यांनी, इथं होती ती. मी कपडा टाकला होता खाली, म्हणलं गरम गच्चीने येऊन जाईल, त्याच्या आधीच मुंग्यांनी खाऊन टाकली पूर्ण. तर दुसऱ्या याच्यात प्लांट करण, पण सध्या सुकू नये म्हणून याच्यात खोसून टाकले. मिरच्याचे पण रोपं आणलेले मी, पण ते आणायचं विसरून गेले गच्चीवर. आणते आता. मस्त आल्या आल्या चिवडा खाल्ला दोघांनी पण, वरती ते लावायला आले. येताना यांनी नॉनव्हेज आणलेलं आहे, तर तेच बनवावं लागेल संध्याकाळी. आणि भाजी काही रानभाजी आणलेत मी दाखवत तुम्हाला. कुंजीर भाजी आणली आज, मला खायची आहे ती करून. चलो नीचे दाखवते.